शपथविधी आहे. 4 तारखेला पर्यवेक्षक येऊन आमदारांची बैठक होईल आणि आमच्या विधिमंडळ गटाचा नेता निवडला जाईल. आणि 5 तारखेच्या शपथविधीमध्ये किती मंत्री शपथ घेतील ते 4ला रात्री तुम्हाला अधिकृतपणे सांगितले जाते.
या शपथविधीचं आमंत्रण उद्धव ठाकरेंना असेल, राज ठाकरेंना असेल, कारण राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. दोघांना
सर्वांनाच आमंत्रण असेल. उद्धवजी तर विधान परिषद सदस्य आहे. आपण विधानसभा, विधान परिषद सदस्य, राज्यसभा, लोकसभा सदस्य यांना निमंत्रण देतोच. पण तुम्ही त्यांना प्रश्न एकदा तर विचारून आम्हाला माहिती द्या की ते येणार आहेत की नाही. निमंत्रण तर जाणार आहे.
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न, ladki bahin yojana ही महायुतीची खूप महत्वाची योजना होती. खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला, कारण अजित पवार असं म्हणतायत की ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की 20 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील. आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा
नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं 5 हप्ते दिले, 6वाही हप्ता जाईल, 7वाही जाईल, 8वा जाईल. मला विचारलं की तुम्ही 2100 रुपये कधी वाढवणार आहे? म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की 1 एप्रिलपासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. हा माझा निर्णय नाही आहे, हा मंत्रिमंडळाचा असतो. पण पुढच्या वर्षी 1001% पैसे दिले जाईल.
पण सर, निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की 2100 रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र नाही, पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की
देणारच आहे ना. मला नाही समजलं, आम्ही देणारच आहोत तेच सांगतोय ना. सरकार आल्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे? अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
कारण विरोधक आता टीका करू लागले आहेत की आता ही फसवणूक.
विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा. तुमची जरी नार्को टेस्ट केली तरी एकाच आवाज येईल, अपोजिशन वाले झूट बोलते, झूट बोलते, झूट बोलते. प्रश्न कुठे उपस्थित होत आहे? आणि आता तर एक अपोजिशन कुठून पैसे आणणार? मग 3000 रुपये कुठून देणार होते तुम्ही? 3000 रुपये देणार होते सांगितलं ना, किती खोटे बोलतात होय.
मग आता मला महत्वाचं एक विचारायचं आहे की अर्थ म्हणजे मंत्रिमंडळ बैठक होईपर्यंत किंवा अर्थ बजेट सादर होईपर्यंत जे आधी निधी जो महिलांना दिला जातो तो असणार आहे.
तो असणार आहे का? या मागच्याच बजेटमध्ये आपण ते घेतले आहेत ना. आपण पुरवणीमध्ये, जुलैच्या पुरवणीमध्ये त्या पैशाची व्यवस्था केली, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो.
पण शेवटचा एक महत्वाचा प्रश्न, महायुतीमध्ये कुठला तणाव निर्माण झालेला आहे का? कारण एका ठिकाणी एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत, गृहमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीमध्ये तणाव निर्माण झाला असं वाटतंय का? कारण खूपच लांब.
असं आम्हाला नाही वाटत, असं विरोधकांना वाटतं.
विरोधकांना वाटतं आणि काही पत्रकारांना हाताशी घेऊन ते बातम्या.
तर या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी जे काही पैसे आहेत बघा ते 5 तारखेनंतर म्हणजे ज्यावेळेस शपथविधी होईल, आपलं मंत्रिमंडळ स्थापन होईल कॅबिनेट, त्याच वेळेस या ठिकाणी आपल्याला पैशाचा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि या ठिकाणी बघा बरेच जण म्हटले आहेत की आपल्याला 2100 रुपये मिळणार आहेत. 2100 रुपये नाही मिळणार, कारण की 2100 रुपयाची अजून तरतूद झालेली नाही आहे. 1500 रुपयाच्या या ठिकाणी कंटिन्यू या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसं एकनाथ शिंदे म्हटले होते की 23 तारखेला आपला निकाल लागन, 24 तारखेला लगेच खात्यामध्ये पैसे टाकून देऊ, परंतु असं काही झालं नाही. अजून बघा सरकार स्थापन झालेलं नाही. त्याचप्रकारे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषणामध्ये बोलत होते की जर तुम्ही आम्हाला अजून ताकद दिली तर आम्ही तुम्हाला 1500चे 2100 रुपये करणार, 2100चे 3000 रुपये करणार, परंतु तसं काही अजून झालेलं नाही. आणि काही काही महिलांना या ठिकाणी एकही रुपया खात्यामध्ये पडलेला नाही पहा. आणि अनेक जणांनी या ठिकाणी असं सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला 2100 रुपये मिळणार आहेत. 2100 रुपये कधी मिळणार आहेत तर या ठिकाणी एक खबर आलेली की 2100 रुपये पुढच्या दिवाळीला मिळणार आहेत पहा, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रकारे अजून जर पाहिलं आपण की जे काही लाडक्या बहिणी आहेत बघा, त्या लाडक्या बहिणी आता आपल्या हप्त्याच्या प्रत्यक्षाची वाट पाहत आहेत. आणि ज्या ठिकाणी पाहिलं तर आता नवीन अटीसुद्धा लागू करण्यात येण्याची या ठिकाणी शक्यता आहे पहा. एका घरामधील 2 महिलांना या ठिकाणी पैसे यावर सुद्धा काहीतरी तोडगा निघणार आहे बघा. आणि ज्या गरीब महिला आहेत बघा त्यांना ज्या ठिकाणी पैशाचं या ठिकाणी बघा तरतूद होणार आहे बघा. अजून काही महिलांना एकही रुपया खात्यामध्ये जमा झालेला नाही. कोणाला कोणाला पैसे जमा झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की मला एवढे हप्ते भेटले. आणि काही काही या ठिकाणी माता आणि भगिनींना एकही रुपया या ठिकाणी जमा झालेला नाही आहे. लाडक्या बहिणींना प्रतीक्षा 2100 रुपयाची, मात्र सरकारने या ठिकाणी निकषावर बोट मिळणार आहे, पैसे मिळणार की नाही. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची प्रतीक्षा आहे, मात्र सरकारने यावर या ठिकाणी निकषावर बोट सांगितलेला आहे. बरेच जण या ठिकाणी बघा 2100 रुपये मिळणार की नाही यावर चर्चा चालू आहे. ते एका मुलाखतीमध्ये बोलताना सुधीर मुनगंटीवार म्हणाले की लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन आम्ही 100% पूर्ण करणार आहोत. योजनेच्या पैशामध्ये 1500 वरून 2100 रुपये वाढ केली बघा, 2100 रुपये वाढ केली नाही तर देशभरात आमची प्रतिमा खराब होईल. पण कोणत्या महिन्यापासून वाढीव रक्कम द्यायची यावर चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे बघा. गेल्या वर्षी बघा रक्षाबंधनला ही योजना चालू झाली होती, त्यानंतर पुढच्या भाऊबीजेला रक्कम बघा 2100 रुपये होईल. या आश्वासनाच्या पूर्ततेसाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. त्याचप्रकारे बघा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये पैसे वाढवण्याची घोषणा. दरम्यान बघा महायुती आणि महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये ladki bahin योजनेचे पैसे वाढवण्याचा जो काही समावेश होतो केला होता, यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण पैसे बघा 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार असल्याची घोषणा केली होती. तर महाविकास आघाडीने देखील आमचं सरकार आल्यास आम्ही बहिणींना बघा 3000 रुपये प्रत्येक महिन्याला देण्यात येतील अशी ग्वाही सुद्धा दिली होती. त्यानुसार आता महायुतीमध्ये पुन्हा सत्तेत आल्यानं नवीन सरकार कधी पैसे वाढवतं याकडे लाडक्या बहिणीचं या ठिकाणी लक्ष लागून राहिलेलं आहे.
त्याच प्रकारे तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या पैशांमध्ये 1500वरून 2100 रुपये वाढ करणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता पुन्हा सत्तेत आल्यानंतर यामध्ये वाढ होणार आहे. पण यासाठी लाडक्या बहिणींना काही महिने वाट पाहावी लागणार आहे. पण किती काळ वाट पाहावी लागेल याचं उत्तर भाजप नेते सुनील मुनगंटीवार यांनी दिलेलं आहे. पहा, तर जसं या ठिकाणी बघा सरकार स्थापन होईल तसं लगेच बघा याच्यावर आपल्याला तोडगा चालू होणार आहे बघा. म्हणजे लगेचच्या लगेच या ठिकाणी पैसे कसे पाठवायचे या ठिकाणी बँकेमध्ये यावर विचार केला जाणार आहे पहा.